अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
मॉडेल विलेज गोरेगाव येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या संकल्पनेतून हे शिबिर संपन्न झालंय. पारनेर तालुक्यातील मॉडेल व्हिलेज गोरेगाव येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन गोरेगावच्या सरपंच सुमनताई तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या संकल्पनेतून पारनेर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिराचा गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी प्रत्येक गावामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आले. आज पार पडलेल्या शिबिरामध्ये गोरेगाव परिसरातील रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली अनेक वर्षांपासून आम्ही पारनेर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या आरोग्य शिबिरांचं आयोजन करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या गोरेगाव गावामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या गावच्या विद्यमान सरपंच सौ सुमनताई बाबासाहेब तांबे यांच्या हस्ते या शिबिराचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. या शिबिराच्या गावोगावी घेण्याचा उद्देश म्हणजे असा की आज पहिले कसे म्हणायचे की वयाच्या चाळीशीनंतर आरोग्य तपासणी केली पाहिजे, डोळे तपासले पाहिजे, परंतु आज कॉम्प्युटर आणि मोबाईलच्या युगामध्ये लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनाच डोळ्याच्या समस्या आहेत आणि त्याचं योग्य वेळी निदान होण्यासाठी, योग्य उपचार वेळेत भेटण्यासाठी त्यांना या तपासणीची गरज असते. म्हणून आम्ही खेडोपाडी डो वाड्या वस्त्यांवर या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. आज आमचं ह्या वर्षीचं हे जवळपास चाळीसावं शिबिर आहे आणि त्या माध्यमातून आज अनेक लोकांना डोळ्यांच्या समस्याचं निराकरण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. अनेक शेकडो रुग्णांचे आम्ही मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन या शिबिरांच्या माध्यमातून केलेलं आहे. अनेक गोरगरीब गरजू रुग्णांना याचा निश्चितपणे चांगला फायदा झालेला आहे. लोक त्यामुळं या शिबिरांमुळे खूप समाधान व्यक्त करत आहेत. आपल्या नारायणगाव येथील मनोहर डोळे फाउंडेशनची टीम आमच्यासोबत यामध्ये कार्यान्वित आहे. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. म्हणून हे शिबिर आपल्या सर्वांच्या सहकार्याने गावातील तरुण जे आहेत ते उत्स्फूर्तपणे या शिबिराचं नियोजन करत असतात आणि त्यामुळे हे शिबिर यशस्वी होण्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.